घेतलं नाही तर धूम्र मार्गाने चालला, परत संसारी जीवासारखा संसारात येणार परत. मग संसाराकडे वळून पाहिलं, माऊली ज्ञानोबाराय म्हणतात संसार करूनच परमार्थ करा. असोनी संसारी जीवावी गो करी. दीदी इकडे ये ना बाळा, इथे बस. असोनी संसारी जीवावी गो करी. मग जीवाचा वेग कुठे आहे? जीवाचा वेग चार रुपये कमवावे, चाराचे चारशे करावे, चारशेचे लाखो रुपये करावे. बरोबर जे आणलं नाही ते जीवाला करावं असं वाटतंय. काय बरोबर आणलं नाही? जगातली कोणती गोष्ट आपण बरोबर आणली याचा विचार आपण करतोय का? कोणतीच गोष्ट बरोबर आणलेली नाही, म्हणून जगातली कोणतीच गोष्ट आपल्या बरोबर येणार नाही. कोणती गोष्ट येणार आहे बरोबर? शेजीची कामीन कोणीच बरोबर येणार नाही, कारण बरोबर आलेली नाहीत ना, म्हणून बरोबर येणार नाहीत. म्हणून यांनी सांगितलंय, जर समजा धूम्र मार्गाने गेलो तर काय होईल? परत एकदा या घरावरची आसक्ती आपल्याला परत या घरात जन्माला घालेल. घर आता आपलं एक देवाचं आहे. आपण या ठिकाणी बसलो, ह्या भिंती आहेत, याला वीट वाळू वापरली, सिमेंट वापरले, हे मध्ये दरवाजे आहेत, खिडक्या आहेत, हे सगळ्या बाजूनी सगळं आहे. पण ही मधली पोकळी म्हणजे घर आहे का भिंती म्हणजे घर आहे?
पोकळी.
पोकळी नसेल तर कुठे बसणार तुम्ही? कपाट खरेदी केलं पंचवीस हजाराचं, त्याला मध्ये पोकळी नसेल तर दागिने पैसे कुठे ठेवणार, कपडे कुठे ठेवणार तुम्ही? मग पोकळी म्हणजे कपाट आहे का कपाट म्हणजे कपाट आहे? पत्रा आहे तो. काय आहे? पत्रा आहे.
पत्रा.
हे शरीर आहे. शरीर कोणाच्या सत्तेने चालतं? कोणामुळे तुम्ही आता एवढे मोठे कॉम्प्युटर इंजिनियर झालात? कोणामुळे झाला? आतमध्ये कोणीतरी बहात्तर हजार नाड्याचं कॉम्प्युटर बनवलेलं आहे. लाईट असेल तर तुमचं कॉम्प्युटर चालेल, लाईट नसेल तर तुमचं कॉम्प्युटर चालणार नाही. एका ठिकाणी आम्ही गेलो, ती आई सारखी म्हणायची, अरे ते सगळेजण आले जरा त्यांच्याबरोबर बस, पण तो कॉम्प्युटरवर होता. मी म्हटलं तू काळजी करू नको, पण दहा पंधरा मिनिटांनी तो उठून येईल. लाईट गेली पंधरा मिनिटांनी तो उठून आला. त्याला सांगितलं ज्याच्यामुळं कॉम्प्युटर चालू होतो ती लाईट गेली म्हणून तो उठून आला, पण ज्याच्यामुळे कॉम्प्युटर चालू होतोय, शरीर कोणामुळे चालतं? ही सत्ता कोणाची आहे? तुकोबाराय आपल्याला सांगतात चालले हे शरीर कोणाची आहे सत्ते, कोणामुळे चालतं? कोण बोलवी ते हरिवीन, कोण बोलवते आपल्याला? देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकू नका. डोळ्यातनं पाहतो, कानात ऐकतो, तोंडातनं बोलतो तो ईश्वर आहे. मग त्यांनी वाईट बोलावं का? त्यांनी वाईट पाहावं का? त्यांनी वाईट ऐकावं का? सगळं सांगितलं. डोळे तुम्ही घ्या रे सोप्पा विठोबाचे गुण. डोळे दिलेत ना, इतकं सुंदर शरीर तुम्हाला द्या देवाने दिलं, तो माझा देव किती सुंदर असेल.
काय विचार करायला पाहिजे? ज्याने तुम्हाला इतकं सुंदर रंगरूप दिलं तो देव किती सुंदर असेल माझा. तुम्हाला एवढं सुंदर बनवला माझा देव सुंदर असेल का नाही? तो कुंभार किती सुंदर आहे, ज्याने एवढं जगत निर्माण दिलं त्याला झालं केलंय, तो किती सुंदर असेल. असे विचार सा सांगणारे शिकवणारे महात्मे आपल्याला भेटले. बाबांसारखा महात्मा ऐन लग्नाच्या वेळात सांगितलं, सुंदर मुलगी चालली तर वाटतं अशी पोरगी असावी, तिच्याजवळ जाऊन उभा राहिला एखादा तरुण पोरगा, माझ्याशी लग्न करते का? ती चप्पल काढेल का नाही? सुंदर एखादी पोरगा पोरगा चालला आणि आपल्याला याच्याशी लग्न करायचे. मग बाबा सांगायचे, असा विचार केला, एवढा सुंदर ज्याने बनवलं जग तो किती सुंदर असेल. त्याचा विचार माणूस करत नाही, मी किती सुंदर आहे. कोणामुळे? आतला गेला तर सुंदरता काय करतील? मी नेहमी सांगत असतो, देवाने तुम्हाला ऐश्वर दिलं. काय दिलं देवाने तुम्हाला? ऐश्वर दिलं.
ऐश्वर्य.
गाडी दिली, बंगला दिला, कोट्यवधी रुपये दिले. ठेवून घेईल का तुमच्या बरोबर देईल? काय काका, देव ठेवून घेईल का ऐश्वर तुमच्या बरोबर देईल?
हं. ठेवून घे. ठेवून घ्या.
तुम्हाला बंगला दिला, गाडी दिली, सोनं दिलं, साड्या दिल्या, पैसे दिले, दागिने दिले, ठेवून घेईल का तुमच्या बरोबर देईल?
ठेवून घेऊन.
हां, आता तुम्हाला सुंदर शरीर दिलं, सुंदर शरीर दिलं, नाकी डोळी गोरं गोमटं सुंदर शरीर दिलं, मग त्याचं तो सौंदर्य काढून घेईल का तुमच्या बरोबर देईल?
हं. काढून काढून घे.
आमच्या बरोबर.
काढून घे.
सौंदर्य काढून घेईल. बघ की आता आमचे दात पडले, ऐकायला येत नाही, डोळ्याने दिसत नाही, बसला वाचायला.
एक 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 क- कमी होत चाललं.
एक पत्र आलं पहिलं चाळीशीला, दिसत नाही. दुसरं पत्र आलं पन्नाशीला, ऐकू येत नाही. आणखी एक पत्र आलं, एक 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 देवाने दिलेले दात पडले, वीस वीस हजाराचे दात बसवले. एक दात पाडायला पाचशे रुपये घेतात, एक दात बसवल्या तीन चार हजार रुपये घेतात. देवाने आपल्याला फुकट दात दिले. कुठे देवाचा विचार आपण करतो? शरीर सुंदर दिलंय, चांगलं दिलंय, आणि विचार चांगले ठेवा. आणि चांगले विचार फक्त तुम्हाला माऊली देणार आहे. माऊलीला जवळ करा. वाईट विचार मनात आला ना, पटकन ज्ञानेश्वरी काढा, खिशातला हरिपाठ काढा. मला काल परवा एका दृष्टांत सांगितलं बघ. महाराजांकडे एक माणूस आला, म्हणला महाराज सगळं सांगा पण प्यायचं सोडायचं सांगू नका. महाराज म्हणले सोडूच नकोस, सोडूच नको, फक्त भगवे कपडे घाल. म्हणलं त्यात काय अवघड, मी भगवे कपडे घालेन. त्याने आधीच तो जाडा जोडा गोरा गुमटा उंचा पुरा माणूस भगवे कपडे घातले आणि बिअर बारमध्ये गेला. ते पिणारे सगळे त्याच्या पट्टा पट्टा पाया पडायला लागले. महाराज इकडं कुठे, महाराज इकडं कुठं, महाराज इकडं कुठे. त्याच्या तो पोटात गोळा उठला, तो आला होता दारू. तिथं काउंटरवर भला मोठा मालक बसला होता, चष्मा. महाराज माझ्या बिअर बारमध्ये माझ्या बिअरचं भाग्य उजडलं. पैशाचा बस, महाराज बसा बसा इकडे बसा, काउंटर बसा, इकडे बसा, इकडे कुठे, इकडे इकडे. अहो म्हणलं मी प्यायला आलो. अहो असं काय करता, आम्हाला असं बोलू नका. अगं लवकर ये, महाराज आलेत, आणि पटकन निरंजन आण, समय आण, थोडा साखर आण, पेढे आणायला सांग. त्याला खुर्चीवर बसवलं, पूजा केली. ते म्हणलं असं काही करू नका, मी दारू प्यायला. काय महाराज कपड्याचा अपमान करतात म्हटले तुम्ही.
आमच्या दुकानाचा अपमान करता तुम्ही. अहो उद्घाटनाला सुद्धा कीर्तनकार आणला होता मी, त्या बिअर बारचं उद्घाटन करायला सुद्धा मी कीर्तनकार आणला होता, तुम्ही असं कसं बोलता तो महाराज? त्याला वाटलं आता मी काय करू, सवय कसली डेंजर आहे. आणि त्याला तर महाराज बनवलं महाराजांनी. म्हटले काय नको करू तू, जाते कशाचं आलं. त्याच्या पाठीमागं असे लोक लागले, तिथून निघले महाराज माझ्या घरी चला, महाराज माझ्या घरी का. तीन दिवस कोणी काकाने एक दिवस घरी नेलं, संतोषने एक दिवस घरी नेलं, ह्या भाऊनी नेलं, याने त्यांनी पतो म्हणतो मी नुसते भगवे कपडे घातले. ह्या कपड्याला एवढं डिमांड आहे, नुसता भगवा घालून जमणार नाही. त्याला पक्क माहिती होतं मी दारुडे आहे, पण त्या भगव्याने त्याला वाचवलं, त्याची जिंदगी चांगली झाली. पुढे तो मोठा साधू झाला, पुढे तो मोठा साधू झाला. त्याला कळालं एक गोष्ट मी टाकली तर माझं जीवन सोन्यात, मी काही न करता लोक माझ्या पाया पडले. तुकाराम महाराजांच्या बरोबर चार चोर आले. तुकाराम महाराजांनी बंधाऱ्या डोंगरावरनं पांडुरंग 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 करत खाली आले. त्यांनी ठरवलं आज तुकाराम महाराजांना चोरी करायला न्यायचं. मीना गळ्यात तसंच तो काय आणि आमच्यावर चला भजनाला, कुठेतरी बसले, थोडा वेळ भजन केलं आणि रात्री बारा वाजता साडेबारा वाजता म्हणजे तो काय आणि आमच्यावर चला. आता न्यू न्यू लोक आम्हाला नेणार कुठं, कीर्तनाला प्रवचनाला भजनाला कुठे नेणार आहेत? गेले सगळेजण तिथं. म्हणले तुकाराम महाराज वर जा, ते विना आणा इकडं, वरती जा ना, हलके हलके वस्तू टाका, जड जड वस्तू टाका, म्हणजे हांडे भांडे सोनं नाणं काहीतरी पैसे असतील ते खाली टाका म्हणले. पण तुकाराम महाराजांना चोरांची भाषा कळाली नाही. धूम्र मार्ग आणि अर्चना मार्गामध्ये सांगतो तुकोबारायांचं जीवन, कारण आपण देहूमध्ये आहोत. त्यांचे पहिले जे चार टाळकरी ते चोर आहेत, आणि शेवटचा टाळकरी कोणी माहिती? वेदांती रामेश्वर भट्ट. वेदांत का सांगू म्हणतो नवनीता माऊलीने सांगितलं, तुमच्या घरात गाई आहे, दूध आहे, तुमच्या घरात शेतकऱ्याच्या दारात येऊन माझी माऊली सांगतात अरे मंथन करू लोणी घेऊ तसा देव घे, बाकी नको काय करू रे. सोळाव्या वर्षी सांगितलं ये, जखड साठ सत्तर वर्षाच्या म्हाताऱ्यांनी नाही सांगितलेलं, सोळाव्या वर्षी माऊली सांगितलं ये. कितव्या वर्षी? आणि ज्ञान अज्ञान खंडन सांगितलं, खगोलशास्त्र भूगोलशास्त्र अणु रेणू सगळं सांगितलं. माझी ती अनुसंधाने देख आहे ना अणुरेणू शाळेत तुम्हाला. मग ज्ञानेश्वरी मराठी वाचायची वेळ मिळेल तेव्हा जीवनामध्ये मोठं व्हायचं असेल अजून तर ज्ञानेश्वरीची संगत करायची. आणि जो ज्ञानेश्वरीची संगत करतो माऊली त्याला कधी बुडू देत नाहीत. फक्त रोज दोन पान ज्ञानेश्वरीची वाचा. पहिल्यापासून सांगतो मी तुम्हाला, कारण माऊली आपली आई आहे. वेदशास्त्र देते बाई म्हणती ज्ञानाबाई आई. माऊली आई आहे ना. माऊली का म्हटलं जातं, कुणाला म्हटलं जातं? हो ती माता माऊली म्हटलं जातं. आळंदीला गेल्यावर ज्ञानेश्वर महाराजांच्या दर्शनाला चला नाही म्हणत, काय म्हणतात? माऊलीच्या दर्शनाला चला. केवढे मोठे ऐश्वर योग या ज्ञानेश्वरी. नुसतं या पोराचं लग्न ठरलं म्हणून पोरीच्या गळ्यात तर म्हटलं आता दीदी तुला एवढा मोठा गलेला पगार आहे, मग काय नाही किलोची एक सोन्याची वीट मी तुझ्या गळ्यात घालतो, तू काय म्हणशील? काय बाबा तुम्ही संतू म्हटलं नाही नाही, मी एक किलोची वीट देतो, तू इतके शिकली इतके मोठे, तू काय म्हणशील बाबा त्याचं काय करायचं ते मी बघते, पण वीट काय गळ्यात घालू, काय करायला पाहिजे? त्याचे दागिने बनवायला पाहिजे, बांगड्या, कानातलं, गळ्यातलं सगळे सुंदर दागिने कशाची बनवायला पाहिजे? विटीची. वीट कशाची? सोन्याची. पण गळ्यात वीट नको आहे, नुसते ज्ञानाचे अवडंबर नको आहे ना आपल्याला. आपल्याला काय पाहिजे? मार्ग दाखवणारा पाहिजे ना. तुकोबारायांनी मार्ग दाखवला चोराला सुद्धा. ज्या वेळा वाल्या समोर आला नारदाला काय दिसलं? चोर दिसला का? चोर पाहिला का त्यांनी? का आपण वाईट पाहायचं? नाही पाहायचं. डोळे कशाला दिले? माझ्याकडे आला, इथे आला तो ईश्वर आहे का? मग मावशी जीवलोकी सनातन अनादिकालापासून जीव हा ईश्वराचा अंश आहे. मग तो चांगला आहे का वाईट आहे कसला आहे? तुमचं देवच आहे तुम्ही, देवच आहे. कसले आहेत ते मला माहिती, पण देवच आहे. इथं आलात ना देवच आहेत. माऊलीच्या दारात आले देवच आहेत. आळंदीला आले देवच आहे. माऊली म्हणतात का माझ्या पाया पडू नको? कसलंही आलं तरी. पांडुरंग म्हणतो का माझ्या पायाला हात लावू नको? नाही म्हणत. का म्हणत नाही? त्याला माहिती आहे की माझं लेकरू आहे, माझा आहे. देवाला वाटतं हा माझा आहे, मग मला वाटावं ना देव माझा आहे. अभंग म्हणतो की नाही आपण, देव माझा मी देवाचा, सत्य बोले माझी वाचा, देह देवाचे देऊळ. तुमचं शरीर देवाचं देऊळ आहे. आत बाहेर निर्मळ, आतमध्ये निर्मळ करायचंय तुम्हाला ते नामस्मरणाने, आणि बाहेर निर्मळ करायचंय ते तुम्हाला गंदगी येऊ नये आपली आपल्याला. म्हणून आठ दिवस आपण कपडेच काढले नाही तर आपल्याच आपल्याला घाण वास येतो. एवढं शरीर ओंगळ ओंगळ शरीर, दुर्गंधीची थार नाही, अपवित्र शरीर आहे. नऊ दारातनं सगळी घाण वाहते, दहाव्या दारामध्ये जेव्हा जीवात्मा प्रवेश करतो त्यावेळेला तो अर्चना मार्गाने प्रवेश प्रवासाला सुरू करतो. मग आपला प्रवास चाललाय कुठे? शंभर वर्षे दिलीत प्रवासाला. बालपण खेळण्यात गेलं, तरुणपण इकडे तिकडे इकडे तिकडे गेलं, म्हातारपणी कुठेतरी बोललं तर बरं होतंय, विचारलं तर बरं होतंय, आता कोण सांभाळेल, कशाला चिंता करतो, नामस्मरण करत बस, तो पाहून घेईल ना, देईल ना तुम्हाला खायला, देणार नाही तो. तुकाराम महाराजांनी वरतून साड्या चोळ्या हलके हलके कपडे टाकले, म्हणले जड जड टाका, पाटी वरवंटे भरलेले पाण्याचे हंडे टाकायला सुरुवात केली. पहाटेचे चार वाजले, मालक जागे झाले. तुकाराम महाराजच्या लक्षात आलं, चांदणी पाहिली, तुकाराम महाराज तर तर खाली आले, भलं मोठं खाली देवघर दिसलं, त्याच्याकडे विणा घेतला, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, उठा पांडुरंगा आता दर्शन द्या सकळ, झाला अरुणोदय सरली निद्रीची वेळा. कोणा कोणाला उठवले काका? देवाला उठवले.
साधू संत.
देव झोपलाय का?
नाही.
उठा सकळ जन, जग झोपलंय का जागा आहे जगालाच विचारायचं.
उठा साधू संत साधा पुलीत, जाईल नरदेह मग कैसा भगवंत. साधू संत साधू संत रे बाबा उठा, हा शरीर जर गेला तर परत काय मिळेल तुम्हाला? भक्ती करायला मिळेल? नाही मिळणार. राम म्हणता येईल? नाही म्हणता येणार. बाकीच्या योनीला आपण फिरून आलेलो आहे. एक एक योनी कोटी कोटी फेरा मग लागे वारा मानवाचा. तुकोबारायांनी काकडा सुरू केला तर चोरांना बसात लागलं ना. तुकाराम महाराजांनी सुरू केला काकडा, मग भक्तीची या पोटी बोध काकडा ज्योती, पंचप्राण जीवे भावे ओवाळू आरती. आपल्या माणसाला कळतंय स्थिती होते, एकाग्रता येते, अवस्था होते, पाच प्राण एकत्र येतात. माया अविद्या वळून काकडा केला, स्नेह अनुसंधाने प्रेमे भिजविला, हे प्रकरण त्यातलं काढून टाकलं. मला असं रद्दीमध्ये एक पुस्तक सापडलं, त्यात ते चरण मिळालं. सांगा कुठे प्रेम नाही ना? ईश्वराचं प्रेम पाहिजे ना, जो तुमचा प्रपंच करतो. तुम्ही करताय काय? तो गेला तर तुम्ही काय करणार? नोटामध्ये बसणार आहेत का? थांबा जर कपाटात किती, कोणाकडे काय. आत्ता समजा देव आला, तुला काय पाहिजे म्हटलं तर काही मागू ना अजून आपण काय मागणार नाही. नको देवा तूच पाहिजे अशी म्हणणारी किती? तूच पाहिजे म्हणणारा कोण आहे? तो मज व्हावा, तो मज व्हावा, वेळोवेळा व्हावा पांडुरंग, एक ईश्वर मला पाहिजे, मला बाकी काही नको. हे ज्याला कळालं ना, मग का आम्ही लग्न नाही करायचं का, आम्हाला पोरं बाळ नको, सगळं असू देत तुम्हाला, पण ते तुमचं नाहीये, तुम्ही ध्यानात ठेवा. कोणी नाही रे कोणाचे, अंती जाणी एकलाचे, हे पहिलं ध्यानात ठेवायचं. आणि हे ध्यानात ठेवून जर चालला तर काय होईल? ध्यानी ध्याता पंढरी राया, मनासहित पालटे काया. त्या चोरांनी दोन तास भजन केलं, चार ते सहा काकडा झाला. उठा पांडुरंग उठा सकळ जन भक्तीची या पोटी. त्या मालकाची मालकीन मारवाडी होता तो, खूप दिवस त्याची इच्छा होती माझ्या घरी तुकोबारायांनी यावं, माझ्या घरी तुकोबारायांनी यावं.
इशू ते ठेव तिथं.
पण अशी काही गावात पद्धत होती, तुकाराम महाराजांच्या जो घरी जाईल त्याला गावाबाहेर काढलं जायचं, हाकललं जायचं, त्याच्याशी कुणी बोलत नव्हतं. आणि त्याची तो म्हणले, तुका म्हणे तुम्ही माझ्या घरी, अगं काकडा ओवाळायला घेऊन ये पटकन. देवघरात काकडा चालू झालाय. माया विघ्ने भ्रमला खरे, म्हणता मी माझे निघरे, हे तो संपत्तीचे वारे, साचो कारे जाईल, आयुष्य जात आहे पहा, का जपत असे महा, स्वहिताचा घोरवा, ध्यानी रहा श्रीहरीच्या, धनदारा पुत्र जन, बंधू सोयरे पिशून, सर्व मिथ्या हे जाणून शरणरी घा देवाशी. देवाला शरण जायची रीत सांगितली या अभंगामध्ये. जे मिथ्या आहे म्हणजे आज आहे उद्याची गॅरंटी नाही, त्याला मिथ्या म्हणायचं. ज्याची गॅ मी सांगतो ना दररोज तुम्हाला, Aadhaar card, PAN card, ration card, बँकेचं कार्ड, सगळे कार्ड आहेत आपल्याकडं, पण याचं गॅरंटी कार्ड आपल्या कपाटात
नाही.
हे not guarantee card, हे याचा गॅरंटी नाही. हे आत्ता बोलतंय पण उद्या हे उद्याचं काही त्याचं नियोजन असेल, इकडे जायचंय तिकडे जायचंय, हे त्याच्या हातात नाही. कारण हे एकदा आतल्यानी ठरवलं, यात जीवाचं प्रारब्ध संपलं. उरलेलं प्रवचन करा मग जावा. हा येईन का परत? गेलेली लाईट येईल. आपली लाईट आहे तोपर्यंत साध्य करून घ्यायचं. मग साध्य काय करायला पाहिजे? हे का करायचंय? स्वहिता कारणे संगती साधूची, भावे भक्ती हरीची भेट येते रे. तिथं भाव तयार पाहिजे, भक्ती तयार पाहिजे, प्रभूचं प्रेम पाहिजे. रोज त्याच्याविषयी त्याला हाक मार, देवा मी तुझा आहे, चुकलेला आहे, दगड आहे, वाईट आहे, पण मी तुझा आहे. रोज त्याला सांगा संध्याकाळी, देवा मी तुझा आहे. सकाळी उठले सांगा मी देवा तुझा आहे. सगळं जग ज्यांनी निर्माण केलं त्याची आठवण ठेवा. त्यांनी मला निर्माण केलं, त्यांनी चांगली बुद्धी दिली आहे, त्या बुद्धीचा वापर करता आला पाहिजे आपल्याला. हरी बुद्धी जपे तो नर दुर्लभ.
नरदुर्लभ.
मग बुद्धीचा विषय परमार्थ झाला, बुद्धीचा विषय प्रपंच होऊन बसला जीवाचा. आणि जर बुद्धीला कळालं की अरे अरे मी का बरं त्या बाजूने विचार करू, मी त्या बाजूने विचार करणार नाही. मग त्यांनी आता तुकाराम महाराजांना कपडे केले, ते चार कोरा चोरांना कपडे केले, आंघोळीला गरम पाणी दिलं, कपडे दिले, आणि मारवाडीच्या घरचं जेवण घाना चोखा माल, इतके बोट उडतील इतकं तुपातलं खायला. तो म्हटलं खोटेपणाने तुकोबारायांची संगत केली. कशी केली? चांगलेपणाने केली का खोटेपणाने तुकोबारायांची संगत केली? लोकांनी आपल्याला कपडे दिले, पायजमान साधरण टोपीन पंचन शिवाय जेवायला घातलं. आपलं तुकाराम महाराज बरोबर राहिलं तर किती कल्याण होईल. कोणाला कळालं?
चोराला.
महाराजांना. हे कोणाला कळालं? चोराला कळालं की आपलं कल्याण होईल. आपल्याला कळायला पाहिजे. इथं त्यांनी सांगून ठेवलेले, तुम्ही जर ह्या मार्गाने गेले तर असे जाणार, त्या मार्गाने गेले तर परत जन्ममरण टळणार नाही. धूम्र मार्गाने गेलं माणूस म्हणजे खूप कोट्यवधी रुपये कमवले, खूप कोट्यवधी. आपला विषय झाला दुपारी. अतिशय पैसा असेल तिथं प्रेम नाही, अतिशय पैसा असेल तिथं प्रेम नाही, आणि अतिशय संतती असेल तिथंही प्रेम नाही. मी असं म्हणेल, कारण ह्याला करू का त्याला करू का त्याला करू का त्याला करू, सगळ्याचं करता करता मेटाकुटीला येत आहे. फक्त कर्तव्य कर्मात राहतात, प्रेमात राहत नाही. बरं एखाद दुसरंच हे म्हणावं तर ते पण मनाप्रमाणे मताप्रमाणे चाललं तर ठीक, नाही चाललं तर मग त्याचाही उपयोग होणार नाही. कारण दु प्रपंचाकडे जर पाहिलं तो तो आपल्याकडे पाहतोय, तू काय काय करतोय, तू इथं काय काय करतोय ते मी बघतो. घर म्हणतो काय करतोय, शेत म्हणतोय काय करतोय. शेत कधी म्हणलं का मालक या बसा म्हणलं का नाही. घर म्हणलं का या मालक बसा म्हणतंय का? चित्र या मालकीन बाई लई दमून आले दोन चार दिवस बसा तुम्ही आता जरा मी झाडून घेतो म्हणते का घर कधी? घर मालकाला नमस्कार करायला मोकळं नाही, शेत मालकाला या बसा म्हणायला मोकळं नाही. त्याला माहिती आहे तुम्हाला मुलगा झाला ना, शेताला आणि घराला मालक झाला.
शेताला आणि घराला मालक झाले, त्याला पक्क माहिती आहे, त्या घराला माहिती आहे हे घर आज एकच आहे. आणि त्याला पोरगा झाला त्या दिवशी त्यांनी म्हणलं नाही मी आता कोणाला देणार नाही, तरी सुद्धा त्याचं घर त्याच्या पोराच्या नावचं.
आपोआप होतं.
तुमचं शेत कोणाच्या नावावर होईल? माझ्या नाही, तुमचंच आहे. आम्हाला म्हणतात अहो ताई हे तुमचंच आहे सगळं. आता का सात बारा माझा आहे? हा? सात बारा यांच्याकडे असतोय, मग आम्हाला अहो हे तुमचंच आहे, तुमचाच आशीर्वाद आहे रामकृष्ण हरी. मी तर रोज हिंडवते अजून. हा? कसं काय चालेल हे? नाही ना चालणार. ज्याने देह दिला त्याचा विचार केला करा, कारण आईच्या पोटात शब्द दिला त्याला. हो, त्याला आईच्या पोटात शब्द दिला, देवा तू मला इथून घाणीतून बाहेर काढ, आणि घाणीतनं बाहेर काढलं ना मी तुझं भजन करीन, भक्ती करीन, तुलाच येऊन मिळेल. मग कधी मिळेल? माझे नावाने संधाने दे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांग, अर्जुन बारीक चिंतन कर रे, बारीक अभ्यास केला म्हणून उद्या पगार आहे, फुकट आहे का? तुम्ही लाख काळजी घेतली, पैसे पुरवले, पण तिने त्याचं सार्थक केलं म्हणून तिला तो पगार मिळणार आहे. तिला आता फेब्रुवारीपासून ड्युटी लागणार या पोरीला इथं येरोड्यामध्ये. काय एक दीड पावणे दोन लाखाचं पॅकेज वर्षाचं तिचं. जीव केवढा आहे. हे बा शेतकरी बाप आहे, तिची आई आहे, हे वडिलांचे मामा आहेत, ते त्यांना भेटायला म्हणून आले. आणि मला काय माहीत नाही ते इथं आहेत किंवा आलेत, काहीच नाही. पण यांचं आणि यांचं कुठंतरी काहीतरी कंपनीचं कॉन्टॅक्ट झालं. म्हणली जगतापांना बोलवतो. मी म्हणलं बोलव, कोणचं काय असं पण बोलव. मग म्हणले ते ते ओळखत आहेत तुम्हाला, इथं आले तर सगळं आपलेच गबाळ. विचार करा, म्हणजे तुम्ही जे दिलं त्याचा त्यांनी व्यवस्थित वापर केला म्हणून पगार आहे. आता तुम्हाला शरीर देवाने दिलं त्याचा वापर कसं करायला पाहिजे? व्यवस्थित करायला पाहिजे ना. कसा पण आपल्या मताने नाही करायचा, त्याच्या मताने करायचा. डोळ्याने देव पाहायचा, कानाने देवाचं ऐकायचं, वाणीने देवाचं बोलायचं, मनाने देवाचा विचार करायचा. कारण देवाला कोण आवडतं? देवाचं नामस्मरण करणारा देवाला आवडतं. तुम्ही नामस्मरण करा, तुमच्या वाट्याला प्रपंच करा, मस्त बंगले बा, अजून एक बंगला बांधा, अजून एक बंगला घ्या, पण माझं मी केलं म्हणू नका. दुःख काय आहे? माझं मी मी केलं म्हटलं की ते म्हणतो मग बघ तुझं तू बघ. आणि जर म्हटलं देवा बघ हे सगळं तुझंच आहे बाबा, मला काय माहीत नाही, मग देव म्हणतो तू काळजी करू नको, मी आहे.
तुझं तुझं.
अर्जुनाला सांगितलं मी हातात शस्त्र घेणार नाही, मी युद्धाला बंद करणार नाही. म्हणलं रथावर तर बसशील ना, रथावर बस ना मग माझ्या रथावर बसेल बाबा, रथ चालवीन तुझ्या. पुढं अर्जुन कृष्ण पाठी, पुढं अर्जुन, रथावर मारुती राय. अर्जुनाच्या रथावर दोन देव आहेत, एक शंकर आणि एक श्रीकृष्ण. म्हणून अर्जुनाचा जय झाला.
आपल्याकडे पण आहेत ना दोन्ही, बोलिले आत्मा रामे श्रीकृष्णी. पारायण करून ज्ञानेश्वरी कळत नसते मामा. शिवविज्ञानेश्वरी किती वेळा अध्याय ते तुम्ही बघायचं, मला सांगायचं. मी सगळं सांगितलं, तुम्ही काय करतात? आत्माच कृष्ण आहे. तैसा हृदयामध्ये मी राम, आत्माच राम. हे पहिलं. आता हे कळाल्यानंतर विचार काय करायला पाहिजे? आता विचार करता आला पाहिजे का नको आपल्याला? चांगला विचार केला तर देवप्राप्तीचा विषय नाही. देव तुम्हीच आहात, तुमच्यातच देव राहतो, म्हणून तर इथपर्यंत आले. देवच नसेल तुम्ही इथं कशी काय येणार? हा कोणाच्या सत्तेने बोलतो? म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राणू हाले, जगाशी चालकता मीची एक. जगाचं चलन वलन करणार तो ईश्वर आहे का आपण आहे? मग आपण कसं म्हणतो, मी करतो म्हणून तुम्ही खाता आणि मी करतो आणि तुम्ही काय? अरे तू काय करतो? तू कशाला म्हणतो मी करतो? म्हणूच नको मी करतो. कोणामुळे उभा आहे? ईश्वरामुळे. ईश्वरामुळे उभा आहे. मग इथं भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतायत की तुला कोणत्या मार्गाने जायचंय ते ठरव. प्रपंचाच्या मार्गाने जगला, माळ घातली, नाम घेतलं, चिंतन केलं, आणि जर चिंतन करता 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 गुरुकडे गेला, माझं इथं मन लागत नाही, तिथं मन लागत नाही, इथं असं होतं, इथं तो सांगेल तिथंच राहा पण बाजूला राहा, तिथंच राहा पण बाजूला राहा, तिथंच राहा पण बाजूला राहा. मग तुला कळेल एक दिवस, अरे इदम न मम, शरीरच माझं नाही ना. तुम्ही आता शेतात ते बुजगावने बसवतात का नाही?
हं.
कलिंगडाला राखण, याला राखण, उभी काठी, त्याला आडव्या काठ्या वर, त्याला हे लावलेलं मडकं, त्याला डोळे, मिशा आणि त्याला सदरा. ते एका शेतात तो बाईच उभी केली होती, साडी नेसवली, पदर फाटफाट फाट. मी म्हणली बस नका बाई खाली.